नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिंडोरी इथल्या खेडगाव इथे आयोजित एका कार्यक्रमात बोलताना मी मांसाहार केलेल्या माझ्या पांडुरंगाला चालते, मग तुम्हाला काय अडचण आहे, अशी आमच्या पैशाने आम्ही खातो, आम्ही कोणाचे मिंधे नाही, असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर याबाबत छगन भुजबळ यांनी कुणी काय खावं याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही असं म्हणत प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा उठवणाऱ्यांच्या विरोधात सरकारने राबवलेल्या शोध मोहिमेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक बोगस लाभार्थी आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. तर उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक दोन लाख चार हजार बोगस लाभार्थी आढळून आलेत. या विषयावर आज पुण्यात अजित पवार यांना याबाबत विचारले असता त्यांनी थेट भूमिका न जाहीर करता मग योजना बंद करू का अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत मोठा गैरव्यवहार उघडकीस आलाय. यावर तोडगा म्हणून राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थ्यांची पुन्हा एकदा ई केवायसी द्वारे पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकारची लखपती दीदी ही योजनेच्या माध्यमातून महिलांचा पाच लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत केली जाते. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात येत्या काळात एक कोटी बहिणींना लखपती दीदी केल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलंय. तर लखपती दीदींसाठी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. विरोधक कितीही टीका करत असो, पण महिलांसाठी सुरू केलेली एकही योजना पुढील पाच वर्ष बंद होणार नाही अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पाकिस्तान विरोधात क्रिकेट खेळण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून विरोध सुरू आहे. या विरोधावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जावेद मियांदाद मातोश्रीवर आल्याची आठवण करून दिल्यानंतर आज शिवसेना खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर टीका केली आहे. मियांदाद मातोश्रीवर आला तेव्हा काय घडलं होतं ते दिलीप वेंगसरकर यांना विचारा अशा शब्दांत संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. तुम्ही फक्त एकच सांगा, पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही? पैशांसाठी तुम्ही पाकड्यांसमोर शेपूट घातली अशा शब्दात राऊत यांनी हल्लाबोल केला. महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे गटासह इतरही विरोधी पक्षांनी मतचोरीवरून निवडणूक आयोग आणि भाजपाला धारेवर धरलंय. आता मनसे पक्षाचे प्रमुख राज ठाकरे यांनी मतचोरीच्या आरोपांवर मोठं भाष्य केलंय. मनसेच्या उमेदवारांना मतं मिळत आहेत. मी केव्हापासून सांगतोय की आपल्याला मतदान होत नाहीये असं तुम्ही समजू नका. आपली मतं चोरीला जात आहेत, मतांमध्ये गडबड आहे, त्यामुळेच आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागतंय. ही गडबड होत नाहीये असं तुम्ही समजू नका. आपली मतं चोरीला जात आहेत नव्हे तर ती लाटली जात आहेत असा देखील आरोप राज ठाकरे यांनी केला.
एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे हे मुंबईत धडकणार आहेत. हे आंदोलन निर्णायक ठरणार असून हे सध्या मुंबई मोर्चाच्या अनुषंगाने मराठा बांधवांशी संवाद साधतायत. अशातच मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव मुंबईकडे कूच करण्यापूर्वी आज बीडमध्ये अंतिम निर्णायक सभेचं आयोजन करण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा इथे ही सभा होणार आहे. तर या दरम्यान मराठा आरक्षणाच्या पुढील दिशेबाबत महत्त्वाची घोषणा होण्याचीही शक्यता आहे. शनिवारी गोवा हायकोर्टच्या बार असोसिएशनमध्ये भाषण देताना भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मनातील एक सल बोलून दाखवली. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिका स्पष्ट केल्या. क्रिमिलेअर आणि अनुसूचित जातीत उपवर्गीकरणाचा निकालावर देशात वाद पेटला होता, त्याचा सरन्यायाधीशांनी उल्लेख केला. माझ्या या निकालामुळे, निर्णयामुळे माझ्याच समाजातून माझ्यावर मोठी टीका सहन करावी लागते, पण मी नेहमी असे मानतो की कोणताही निर्णय हा जनतेच्या इच्छेवर अथवा दबावाखाली घेतला जात नाही, तर कायदा आणि आपल्या अंतरात्म्याच्या आवाजानुसार घेण्यात येतो, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. कोल्हापुरातील सिद्धार्थनगरमधील दोन गटातील हाणामारी प्रकरणात पोलिसांनी चारशे जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. तर यामध्ये एकतीस जणांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांकडून जमावबंदी आदेश उल्लंघन, सार्वजनिक ठिकाणी दगडफेक, मालमत्ता नुकसान, शस्त्र नाचवून दहशत माजवणं, पोलीस आदेशांचं उल्लंघन आदी कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर भारत तरुण मंडळाच्या फलक आणि डीजे लावण्यावरून झालेल्या दोन गटांच्या भांडणात जाळपोळ आणि दगड दगडफेक देखील करण्यात आली. भारत दोन हजार पस्तीस पर्यंत आपलं स्वतःचं अवकाश केंद्र स्थापन करेल. तसेच या वर्षीच्या अखेरीपर्यंत भारत मायक्रोचिप्स सुद्धा बनवेल, अशी घोषणा काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तर mobile, T V, computer, A T M कार्डसाठी लागणारी मायक्रोचिप अजूनही भारतात बनत नाही, पण मेड इन इंडिया असं लिहिलेली मायक्रोचिप तुम्हाला या वर्षी अखेर पाहायला मिळेल, असं मोदी यांनी यावेळी म्हटलंय. मुंबईतील वानखेडे स्टेडियममध्ये काल M C A Sharad Pawar cricket संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आलंय. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून हे संग्रहालय उभारण्यात आलं असून संग्रहालयाच्या प्रवेशद्वाराजवळ भारताचे लिटिल मास्टर सुनील गावस्कर आणि I C C B C C आयचे माजी अध्यक्ष शरद पवार यांचेही पुतळे उभारण्यात आले. यावेळी या दिग्गजांच्या पुतळ्यांचं अनावरण करण्यात आलं. तर मुंबई क्रिकेट असोसिएशन ही माझ्या आईसारखी आहे. हा पुतळा मला त्या खास क्षणाची आठवण करून देतो जेव्हा मी दहा हजार धावा पूर्ण केल्या होत्या. या पुतळ्यामुळे माझ्या आठवणींना उजाळा मिळाला आहे, असं गावस्कर यांनी यावेळी म्हटलंय. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.